संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुणीत झालेला आपला हा तालुका आहे. आणि शिवकालीन गावांचे ज्या दोन गावांचे खरं तर वाचनामध्ये जे उल्लेख आहे त्याच्यामध्ये बोरी आणि बेल्ला. बोरी हे शिवकालीन गाव आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये इथं फार मोठा बाजार असायचा, व्यापार असायचा. फार मोठी व्यापारी बाजारपेठ असलेले गाव आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब असतील, बिरसा मुंडा आहे, रायबा ठाकूर आहे, अण्णाभाऊ साठे आणि हे सर्व महापुरुष त्यांच्या बरोबरीने त्यांच्या विचारांची कास धरून हिंदवी या शब्दाला खरं तर ज्यांनी पुन्हा एकदा जाग आणून दिली ते तुमच्या आमच्या सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आदरणीय आनंद दिघे साहेब, आदरणीय साबीरभाई शेख, सन्माननीय आपल्या सर्वांचे नेते, शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे, शिवसेनेचे सचिव सन्मान्य आमचे मित्र, या शिवभूमीचे सुपुत्र, मुंबईचे नगरसेवक रामभाई रेपाळे, व्यासपीठावर सन्माननीय प्रसन्नांना डोके, आदरणीय संदीपजी वावळ साहेब, सन्माननीय माऊलीशेठ खंडागळे, तालुका प्रमुख बाबूराव असतील, उमेदवार म्हणून आदरणीय आमच्या भगिनी जयश्रीताई माऊलीशेठ खंडागळे, माझे मित्र राजकुमार बाळशीराम गाडगे, सन्माननीय आमचे दुसरे मित्र सचिनराव यांच्या सौभाग्यवती माधुरीताई सचिन निलख, आदरणीय समीर भाऊ आहेत, पप्पू शेठ आहेत, तबाई शेठ आहेत, आदरणीय संभाजीराजे आहेत. आता हे व्यासपीठ इकडून काही मला दिसत नाही, थोडंसं वाकडं बसल्यामुळे माझ्या. हां, आपण सगळीच मंडळी उपस्थित आहात. पाठीमागं विष्णू शेठ आहेत, सर्व सुनीलजी असतील, आदरणीय संतोषदादा असेल आणि खरं तर सर्व सहकारी प्रवीण बसलेले आहे, मागं समीर बसलाय. नाही, बाजीरावचा यांचा उल्लेख माझा याच्यासाठी मी मागं ठेवला आहे, सुनील जाधव आणि बाजीरावचा. या दोन्ही माणसाचं मला कौतुक केलं पाहिजे सुधीरजी. या दोघांनीही शिवसेनेचा विजयाचा रस्ता मोकळा केला. रामशेठ, विजयाचा रस्ता या दोघांनी मोकळा केला. या दोघांनी बिलकुल सुद्धा अशी भूमिका नाही ठेवली की आम्हाला तुमच्याबरोबर सहकार्य करायचं नाही, पण आमच्या भावना, आमचं गाव, आम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये अतिशय जाणीवपूर्वक तुम्ही संधी दिली पाहिजे अशी भावना, ही भावना योग्य भावना आहे, चांगली भावना आहे. ती भावना घेऊन खरं तर या दोन्ही उमेदवारांनी जी साथ दिली त्यांचं मी मनापासून शिवसेना परिवाराच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांचं. आणि आपण ज्या सूचना मांडल्या त्या सूचनेचा मी आदर सुद्धा करतो शिवसेनेच्या नात्याने. सर्व सन्मान्य व्यासपीठ, प्रत्येकाची नावं घेतली पाहिजे, पण मला माफ करा, हर्षल काली बसलेला आहे, अनेक गावचे सरपंच, उपसरपंच. मी मुद्दाहून जो उल्लेख करतोय, डुंबरवाडीचं नेतृत्व ज्यांनी अनेक वर्ष केलं आणि आजही त्यांच्या शब्दामध्ये वजन आहे त्या परिसरामध्ये, परंतु रामबाईचं प्रेम आहे त्यांच्यावर खूप. काल बोलून घेतलं, दम दिला, म्हटले मला माहिती आहे तुमची माझी मैत्रीण ना, मग आता शिवसेनेचं काम करा. म्हटले दादा भाई मी नंतर प्रवेश करतो मोठा. नाही म्हटले, मी आलोय, मला गरज आहे, आपल्याला जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे आणि मागचं पुढचं काही ना विचार करता सन्माननीय एक आदर्श <clears throat> sarpanch Tanaji मामा डुंबरे यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये ह्या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याप्रमाणे बंटी डुंबरे असेल, पप्पू डुंबरे असेल, बन्सी हडवळे असेल, आदरणीय बच्चू शेठ डुंबरे असेल, सन्माननीय <clears throat> Mangesh Dumre, ओम डुंबरे, अरुण डुंबरे, हे सगळे सहकारी त्यांचे या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ मी सर्वांची नावं घ्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व सन्माननीय आमचे बाजीराव मुळे बरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी तरुण, त्या सर्वांचं या गावचे सन्माननीय आदरणीय सुनील भाऊ बरोबर आमच्या काम करणारे सुनीलच्या तर माझी दिनेश सुरुवातीपासूनची ओळख, दिनेश असेल, गणेश असेल, सुनील असेल, हा दुसरा दिनेश असेल, ही सगळी मंडळी खरं तर सतीश असेल, ही सगळा मित्रपरिवार हा आपला जुनाच परिवार आहे. सर्वांचं प्रेम, सर्वांची आपुलकी. तसं पाहायला गेलं तर माऊली शेठ हे माझं बोरे हे माझं अतिशय जवळचं नातेवाईकांचं गाव आहे. शिंदे असतील, कोरडे असतील, जाधव असतील, अजून कुठलं राहिले आडनाव बाबा, पटाडे असतील, मेटांगळे असतील, हे सगळे सोनवणे, हा आमचा नंदुशेठ शिंदे असेल माझा खास माणूस.
एकदम माझा जिगरी माणूस आहे एकदम. अहो, भर उन्हामध्ये शरद दादा जिंदाबाद कोण म्हणतं का हल्लीच्या काळामध्ये? भर उन्हात मला काय काय लोक म्हणतात, दादा तुमच्या प्रचाराच्या रॅलीमध्ये हे दोघं तिघं जे असे वाकडे तिकडे चालतात ना, यांना बाजूला करा. म्हटलं का बाजूला करा? हा हा ऐका ना दादा, का बाजूला करा? मी त्यांना विचारलं, गणेश, मी विचारलं एका विद्वान माणसाला, चांगला माणूस होता, डॉक्टर होता. मला म्हटलं साहेब ह्या तुमच्या रॅलीला हे दिष्ट लागते, हे वाकडे तिकडे दोन चार झेंडे घेऊन शरद दादा जिंदाबाद, शरद दादा जिंदाबाद, बाजूला करा यांना. मग डॉक्टरला बाजूला घेतलं, म्हटलं डॉक्टर साहेब त्यांना बाजूला करतो, तुम्ही झेंडा घेणार का? तुम्ही म्हणणार का शरद दादा जिंदाबाद? साहेब ही माणसं पाहिजे ना आपल्याला. यांचा रागराग करू कसा जमेल मला? अहो आमची आमदारकीच अशी आहे, सर्वसामान्याची आमदारकी, फाटकी आमदारकी, रामबाई अशीच आमदारकी आमची. हा ऐका, सगळ्यांची नावं घेतो आता. नंदू मला भाषण करू दे, नंदू होय बाबा मला 2 मिनिटं मला भाषण करू दे. अरे मला भाषण तर करू दे आता, हे भाषण झालं होतं. हा thank you. तर हे अशा पद्धतीने आपण सर्वांना बरोबर घेऊन हातात हात घालून आपण कामं करतो, विकास करतो. सर्वसामान्यांच्या गळ्यातल्या ताईत म्हणून इथे फार काय मोठ्या माणसाची फार ओळख लागते, काय पोच लागते विजयराव, असं काय नाही. कोणी फोन करायचा सोमनाथराव, कोणी भेटायचं, दादा पूजेला या, पाचीला या, पाचीचा पण आमंत्रण स्वीकारतो मी. आता मला सांगा, ते गरोदरपणाला काय म्हणतात ते, डोळ्याला पण जातो मी. यार काय आता माझी अवस्था तुम्हाला काय सांगू. अरे बाबा थांब जरा. तर ही माझी अशी अवस्था मी करून ठेवली, का केली, कुणासाठी केली का, कारण काय? कारण असं आहे, या शिवसेनेचा जो विजय आहे, शिवसेना ही आमच्या बाळासाहेबांनी जो पाराला चुना लावतो त्याला आमदार केलं, जो वडापाव विकतो त्याला खासदार केलं. सर्वसामान्यच्या सर्वसामान्य माणसांना फुटपाथवर उचललं, पण माझा मराठी माणूस हा स्वाभिमानाने उभा करेल ती शिवसेना आहे आणि ती आमच्या बाळासाहेबांची शिवसेना आहे. आणि त्याचं नेतृत्व आता आमचे एकनाथभाई शिंदे करतायत. बघा, मी माऊली शेठला अनेक दिवस मागे लागलो होतो, मी त्यांच्या हातापाया पडायचं, म्हटलं माऊली शेठ या इकडं, धनुष्यबाण घ्या आपलं, मशाल नको. काय मशालीबद्दल आम्हाला राग नाही, पण मशालीची अजून तळागाळामध्ये ओळख नाही. मला धोका नको तुमचा, मला तुमचा धोका नको. तुम्ही अनेक वर्ष, 40 वर्ष आयुष्याची घालवली या समाजामध्ये. सुनील आहे साक्षीला, खरंय का कोण खोटं आहे?
40 वर्ष तुम्ही, अनेक वर्ष तुम्ही काम करताय आणि त्याच्यामध्ये जर उद्या दगा फटका झाला तर आम्ही काय उत्तर द्यायचं तुम्हाला सुद्धा? त्यांचा खूप हट्ट होता, नाही माझी एवढी एक जागा मला फक्त मशाली होत्या आणि तुम्ही धनुष्यबाणावर बाकीचे उभे करा, आपण सगळे एकत्र काम करू. म्हटलं नाही, तुम्ही जर तिकडून लढला मशालीकडून आणि जर कार्यकर्ते जुळले नाही, सविताताई, मतदार जर जुळला नाही तर आपण उत्तर कुणाला देणार? उद्या निकालाच्या ठिकाणी उत्तर होईल, पण तिथून पुढे काय करायचं? पण आज मला खात्री झालेली आहे, 8च्या 8 गटामध्ये जेवढ्या वरच्या नंबरच्या मताचं मतदान होईल आणि मताधिक्य होईल त्याच्यामध्ये हे जिल्हा परिषदच्या जागा आणि पंचायत समिती तिन्हीच्या तिन्ही जागा प्रचंड मताधिक्याने निवडून जातील ही मला आता खात्री झालेली आहे. संभाजीराजे, आपण सर्व मंडळी आहात इथे, सगळे सगळ्या गावचे मी लोक पाहते. जाधववाडीचे दिसत नाही मला कोण, कुठे शैलेश अजित दुबईला गेला? अच्छा तुम्ही बसलेत, ओके. माझी विनंती आपल्याला आहे, आता एकजूट होऊन काम करायचं आपल्या सर्वांना. मी रामबाईला शब्द दिलाय 8च्या 8 जिल्हा परिषदचा, आणि मला म्हणायचं असं की समजा 4च्या 4 4 नगरपालिकेची जबाबदारी चारही आपण जिंकल्यामुळे आपलं माझी कॉलर टाईट झाली हो तुमच्यामुळं. हा, मला तिथं भाई अरे त्याला शरदला बोलो, सारखं तोडात शरद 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 शरद, अरे काय कॉलर टाईट झाली ना भाई माझी तुमच्यामुळं. आणि उद्या 8च्या 8 जर माझा मतदारसंघ, मला खात्री आहे जर लोक मला रिक्षावर स्वीकारतात साहेब, काय सोपी गोष्ट आहे का ही? काय माणसं साधी का आमची? तर यावेळेला धनुष्यबाणावर जर 8ही विजय जर दिले, 8 म्हणजे खाली 16 पण येणार ना, म्हणजे नुसते 8 पुरतं बोलत नाही मी, वरचा मुकुट आहे 8, खालचे 16 पंचायत समिती, हे जर दिले तर जुन्नर तालुक्याचं नाव राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या क्षितिजावर कोरलं जाईल माझ्या किल्ले शिवनेरीचं. आणि आता काय सत्तावरती आपली आहे, आमदारकी सुद्धा आपल्याकडे आहे आणि खालचा जिल्हा परिषद सदस्य हा अतिशय महत्वाचा घटक आहे. आता काही लोक म्हणतात माऊली शेठ तिकडून इकडं आले, मग आधी कुठं होते मला सांगा. <laughs> आधी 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 जिल्हा परिषद कुठल्या गटाचे होते? बोरी होते का नव्हते? लोकांच्या पराभव दिसायला लोक काही म्हणतात हो आयात. आता मांजरवाडी काय आंबेगावमध्ये आहे का? नाही नाही, कुठं आहे? जुन्नरचीच आहे ना. आणि मग कशासाठी हा भेदभाव, कशासाठी हा मनभेद, लोकांची दिशाभूल कशासाठी करायची? जो माणूस कामाचा आहे तोच माणूस सर्वसामान्य जनतेच्या नावाचा आहे, तोच माणूस काम करू शकतो, हे पण तुम्ही सर्वांना लक्षात ठेवा. माऊली शेठची ओळख नव्याने द्यायची काय ओळख गरज नाही.
पराभव समोर दिसले का लोक असं बोलतात. मी मुंबईला आलो का लोक म्हणतात, काय हा मुंबईचा पार्सल आयात, शरद सोनवणे कोण? बरं मग रामभाई, तुम्ही मुंबईला गेले, तुम्ही आयात झाले. मी मुंबईला गेलो, माझं कुटुंब, अहो, पोट भरत नव्हतं म्हणून आमचं कुटुंब मुंबईला गेलं. 1970, 1965-70ला अतिशय दुष्काळाची परिस्थिती होती. माझे 8 चुलते सख्या घरामध्ये 8च्या 8 लोक शेती कोरडवाहू होती. वर्षातून एकदा शेतीला पाणी यायचं आणि जिरायत शेती असायची, कसं कुटुंब चालवायचं? अशा परिस्थितीमध्ये चालत चालत ही मंडळी तळेगावला गेली आणि तळेगावला रेल्वेत बिगर तिकिटीच्या रेल्वेमध्ये मुंबईला पोहोचले आणि फुटपाथला उतरले. मला सांगा, मुंबईला गेला म्हणून काय गुन्हा झाला का?
नाही ना.
गार उडते आकाशी परंतु चित्त तिच्या पिल्लापाशी. मला एक सांगाव, एक काळ मुंबईवाला आल्याशिवाय तुम्हाला मशरीची तंबाखू मिळत नव्हती. मशरीची तंबाखू सुद्धा मुंबईवाला घेऊन यायचा. मुंबईचा माणूस कपडे घेऊन यायचा. मुंबईकर गावच्या यात्रेच्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्या गावामध्ये येऊन बसायचा. ही गोष्ट खरी का खोटी आहे मला सांगा बोरीकर. ही गोष्ट खरी आहे. आणि मग कशाला नाव ठेवायचं, हा कुठून आलाय, माऊली शेठ कुठून आलाय? मी तुम्हाला सांगतो, जेवढं माऊली शेठच्या आणि माऊली शेठच्या कुटुंबाला तुम्ही नाव ठेवाल तेवढं मताधिक्य आमचं वाढल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मी तुम्हाला आज या आजच्या प्रचार सभेच्या निमित्ताने देतो. खोटं कशाला वागता? मला नाही का माझ्यासोबत 2 शरद सोनवणे आणले खोटे, परिणाम काय झाला? या मातीला खोट्याची सवय नाहीये डॉक्टर साहेब, डॉक्टर वायाळ, या मातीला दिलीपराव खोट्याची सवय नाहीये. मनीष, या मातीला खऱ्याची सवय, कारण ही माती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूर्याची माती आहे, छत्रपती शिवरायांच्या जन्माची असलेली भूमी आहे. जेवढं खोटं कराल तेवढं पराभवाच्या दिशेने जाल. आता काही म्हणतात अजितदादा गेल्याचं आम्हाला खूप दुःख झालं, खोटं आहे. मी सांगतो, ते खोटं बोलतात हे सगळे. त्यांची परिस्थिती आता यांची निवडणूक लढवायला बिकट झाली आहे त्यांच्या उमेदवाराची, म्हणून अजितदादाचं नाव घेतात. हे सुद्धा मी तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, ते खोटं बोलतायत. तुम्ही लढा ना मैदानात, आमचे उमेदवार बघा, तुमची कामाची पद्धत बघा, आमच्या कामाची पद्धत बघा. 3 दिवस आम्ही सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये 28, 29, 30 या तालुक्यातून पहिला पोचणारा माणूस, या राज्यातून पहिला पोचणारा आमदार मी आहे. घटनास्थळी लक्षात ठेवा, सगळं काम सोडून दिलं लगेच, त्यांना माहिती आहे, श्रद्धांजली देऊन लगेच गेलो. वाईट खूप वाटलं, पण ते जर लोक प्रॅक्टिकल झालेत, कोण प्रॅक्टिकल झाले? ही सगळी राष्ट्रवादी प्रॅक्टिकल झालेली आहे. तिसऱ्या दिवशी शपथविधी झालाय. मग तुम्ही जर प्रॅक्टिकल झाले तर आम्ही प्रॅक्टिकल नाही होणार बाई.
आम्ही प्रॅक्टिकल नाही होणार का? भावना आमच्या सुद्धा देखील आहे. जाज्वल्य भावना, कोण आपल्या रस्त्याची कामं करेल, कोण आपल्या मुलाबाळांची काळजी घेईल, कोण आपल्याला त्या ठिकाणी असल्या छोट्या छोट्या गोष्टी, शाळा असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, या बाबतीमध्ये दिवाबत्ती असेल, कोण लक्ष घालेल, या सगळ्यामध्ये आपल्याला कर्तव्याचा जिल्हा परिषद सदस्य लागणार आहे. आणि ते जिल्हा परिषद सदस्य तुम्ही 8च्या 8 आमचे जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती चेक करा, सगळ्यात उजवे आणि सगळ्यात जनमानसामध्ये वावरणारे आम्ही उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे मला विनंती आहे माझ्या तमाम मायबाप जनतेला, बोरीकरांना, कारण तर बोरी हा बालेकिल्ला आहे भाई. 2014ला मला इथं प्रचंड लीड, 2019ला सुद्धा प्रचंड लीड आणि 2024ला देखील या लोकांनी प्रचंड लीड दिलेला आहे. बोरीचा झेंडा हा नेमकी वरती राहणार आहे, या लक्षात ठेवा. या निवडणुकीमध्ये हा भगवा आणि हिंदवी स्वराज्याचा झेंडा आहे, हा 100% कर्तव्याला आणि कर्तृत्वाला साथ देईल अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्यांची आहे. मी अधिकचं काय बोलणार नाही, उशीर होत चाललाय. आपल्या सर्वांनी भावना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मी रामबाईला एवढीच विनंती करेल, बाई एकच काम आहे आमचं, विकास काम आम्ही करूच. हे रस्ते जे आहेत यांनी खूप घाई केली, त्या खात्याला मंजुरी मिळाली पण पैसे नव्हते. कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलं विधानसभेच्या आधी, आता सप्टेंबरमध्ये, आणि ऑक्टोबरच्या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही या रस्त्याचे मी नारळ फोडतो, तुम्ही काम चालू करा, मी तुम्हाला पैसे देतो. कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्या म्हणण्यावर कुदळ मी उज्ज्वल आहे. बाबुराव पाटील इथं बसलेले आहेत, बाबुरावच्या धर्मपत्नी आज त्या ठिकाणी उभे आहेत. मला हिवरेकर इथं बसलेत, तुम्ही सर्वांनी शब्द दिलाय. हिवरे असेल, मांजरवाडी असेल, एक हाती मतदान आपल्या गावांमधून करा. त्याचं कारण असं आहे की अशा पद्धतीच्या उमेदवाऱ्या ह्या विरोधकांना चपराक आहे. बाबूरावांसाठी ठीक आहे, बिगर कामाची माणसं झटतात त्यांना त्रास द्यायला, पण मात्र सर्वसामान्य जनता मात्र त्यांना यशस्वी उंचीवर नेल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास माझा तुमच्यावर आहे आणि त्या विश्वासात तुम्ही पात्र राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. येडगाव सुद्धा आपला बालेकिल्ला, येडगावची काळजी नाही. वडगाव, कादळी, बोरी, साळवाडी, शिरोली, सुलतानपूर.